मी आपल्या सी सिक्स्टीचं, पोलीस दलाचं आणि आपल्यासोबत काम करणाऱ्या सेंट्रल फोर्सेसचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की या ठिकाणी सातत्याने गेले दहा वर्ष माओवादाच्या विरुद्ध एक अखंडित चळवळ ही आपल्या विभागाने उभारली आणि विविध ऑपरेशन्सच्या माध्यमातून माओवादाचं कंबरडं मोडण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या माध्यमातून झालं. आणि आता हळूहळू ज्या ठिकाणी सिक्युरिटी व्हॅक्यूम होती, ज्या ठिकाणी एक प्रकारे माओवाद्यांचं राज्य होतं, अशा सर्व भागांमध्ये एक एक आउटपोस्ट उघडत ही व्हॅक्यूम कव्हर करत आपला डॉमिनन्स आज तयार झालेला आहे आणि ही लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये वेगवेगळ्या सहा आउटपोस्ट आपण त्या ठिकाणी तयार केल्या आणि मला असं वाटतं की हेही अत्यंत महत्वाचं आहे की दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जवळपास अठ्ठावीस माओवादी हे न्यूट्रलाइज झाले, एकतीस माओवाद्यांना अटक करण्यात आली आणि जवळपास चौवेचाळीस लोकांनी आत्मसमर्पण केलं. मला असं वाटतं की आपल्या माओवादी लढाईच्या इतिहासात हा देखील एक नवीन रेकॉर्ड आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात माओवाद्यांची कंबर मोडण्याचं काम झालेलं आहे आणि अनेक असे माओवादी की ज्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बक्षिसं ठेवली होती, त्यांच्या हे लक्षात आलं की आता याच्या पुढे या रस्त्याने पुढे जाणं शक्य नाहीये. अनेकांचा भ्रमनिरास देखील झाला, कारण ही कुठलीच आता आयडिओलॉजिकल लढाई राहिलेली नाही हे देखील लोकांच्या लक्षात आलं आणि म्हणून आपल्या पोलिसांवर विश्वास ठेवत अतिशय जहाल अशा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे मला असं वाटतं की खूप मोठा परिणाम हा या सगळ्या केडरच्या मनावर झालेला आहे. आणि अशातच अतिशय डिफिकल्ट अशा प्रकारचे अनेक ऑपरेशन्स हे देखील आपल्या पोलीस दलाने या ठिकाणी केले. आता आपण ज्या कवंडेच्या ऑपरेशन करता या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा सत्कार केला. आज आम्ही ज्या बेटावर ते लपून बसले होते ते बेट देखील बघितलं आणि कशा प्रकारे पाण्यामध्ये भरपूर पाऊस चालू होता, ऑपरेशन सुरू झालं तर कमरेपर्यंत पाणी होतं, पण ऑपरेशन करायची वेळ आली तर डोक्यापर्यंत पाणी येईल एवढी ती पातळी वाढली होती. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र आणि छत्तीसगड दोन्ही बाजूने सर्क्युलर अशा प्रकारचा चारी बाजूचा वेढा हा आपल्या पोलिसांनी घातला आणि त्याच्यानंतर एक्सचेंज ऑफ फायरमध्ये चार लोकांना न्यूट्रलाइज करण्याचं काम हे आपल्या पोलिसांनी केलं. त्यामुळे अशा अनेक डिफिकल्ट टेरेनमध्ये प्रसंगी छत्तीसगडच्या बॉर्डरमध्ये जाऊन त्या ठिकाणी उत्तम काम आपलं चाललेलं आहे. आणि जसं मगाशी श्री निलोत्पल यांनी सांगितलं की आता बोटावर मोजण्या इतकी यांची संख्या राहिली आहे आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवादाचा खात्मा हा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि आज महाराष्ट्राने तर गेल्या दहा वर्षामध्ये खूप मोठी मजल मारली, पण आपली अडचण होती ती विशेषतः छत्तीसगडमध्ये मोठ्या प्रमाणात रिक्रुटमेंट होत होतं. महाराष्ट्रातलं रिक्रुटमेंट पूर्णपणे संपलं होतं, पण छत्तीसगडमध्येही नवीन सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वात अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारची ऑपरेशन सुरू झाली आणि त्यांनीही आता तिकडनं हा जो सगळा सिक्युरिटी व्हॅक्युमचा एरिया होता तिकडे एक प्रकारचा डॉमिनन्स सुरू केला, मोठ्या प्रमाणात ऑपरेशन सुरू झाले आणि आता जो काही माओवादाच्या विरुद्ध आपल्याला विजय मिळवायचा आहे तो टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मला विश्वास आहे की या संदर्भात जेव्हा माओवादाचा हा सगळा इतिहास लिहिला जाईल त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण विकसित केलेली जी पद्धत आहे ती पद्धत देखील प्रामुख्यानं ठळकपणे त्या ठिकाणी लिहिली जाईल. अशा प्रकारचं काम आमच्या पोलिसांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचं अतिशय मनापासून आपण अभिनंदन करतो.